कंडक्टर इकडे लेडीज सीट आहे, उठवा, नाही तर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सरळ.
घ्या घ्या, पोलीस स्टेशन गाडी घ्या.
लेडीज सीट आहे, वर उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार.
अरे जर अरे तुरे करायचं नाही सांगतोय मग.
अरे तुरे करायचं नाही म्हणजे चुकीच्या सीटवर तुम्ही बसलेत ना आलाय सकाळी सकाळी.
तू काय लई शहाणी आहे का जास्त? तू तू काय लई शहाणी आहे का जास्त? अरे तू लागणार का सण शंभर नालायक असेल तू.
हा म्हणून म्हणून तर लेडीज सीटवर बांगड्या घालून बस ना, बांगड्या घालून बस ना.
बसू देत ना, बसू देत. तू दे आणून ना, तू दे आण.
ते पोलीस पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
हो घ्या.
बांगड्या घालून बस ना, तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीटवर बसायची.
तू बस ना, तू बस ना.
देऊ का तुला साडी ओढणी देऊ का? इकडे लेडीज सीट आहे, उठत नाहीये. इकडे सांगा यांना उठायला.
लेडीज सीट आहे का इकडं? इकडे लेडीज सीट आहे.
इकडे लेडीज सीट आहे, ते
इकडे आहे का?
तिकडं आहे का?
त्यांचं त्यांना सांगा मला, ते त्यांचं त्यांना सांगा.
मग त्यांचं त्यांना सांगा, मग त्यांचं त्यांना सांगा.
मी त्यांना उठवलंय का? मग तुम्ही जाऊन त्यांना उठवा.
नाही नाही, अजिबात नाही त्यांना, त्यांना उठवा.
हा तुमचा व्हिडिओ चालू आहे इकडं.
हो असू द्या.
कंडक्टर इकडे लेडीज सीट आहे, उठवा, नाही तर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सरळ.
घ्या घ्या, पोलीस स्टेशन गाडी घ्या.
हा चला चौकीला घ्या. हा घ्या, व्हिडिओ आहे माझ्याकडे. नाही नाही घ्या घ्या, ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या.
मग तिकडे जेंट्सकडे लेडीज बसतात, त्यांना उठवा ना.
ते तिकडे ज्याचं त्याच इंडियाने बघा. मला इथं बसायचंय म्हणून तुम्हाला उठवलंय मी. गाडी चौकीला घ्या. नाही नाही चौकीला घ्या.
कुठल्या घ्यायची विचारलं.
घ्या ना, इथल्या जवळ कुठली येते घ्या, नंतर दात काढा. लेडीज सीट आहे, वर उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार.
अरे जर अरे तुरे करायचं नाही सांगतोय मग.
अरे तुरे करायचं नाही म्हणजे चुकीच्या सीटवर तुम्ही बसलेत.
तू काय लई शहाणी आहे का जास्त? तू तू काय लई शहाणी आहे का जास्त? मग तू जास्त शहाणी आहे का?
तू जास्त शहाणा आहे का? तू जास्त शहाणा आहे का?
हा नखरे करते परत ना.
बोलायची पद्धत आहे का?
तुला आहे का पहिली? तू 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 अरे तुरे करते पहिली.
मग तू काय म्हटला वर तोंड करून? तू शहाणपणा करू नको.
तू नको शहाणपणा करू.
तू काय म्हटला वर तोंड करून आता?
हा आता काय बोलता?
तू काय म्हटला वर तोंड करून मी नाही उठणार, जा काय करायचं ते कर म्हटला.
हो मग बरोबर बोललो ना मी.
आहे याच्यात काय बरोबर बोलला?
हो असू दे, असू दे.
काय असू दे ना आलाय सकाळी सकाळी.
हो. अरे तू लागणार का सण शंभर नालायक असेल तू.
हा म्हणून म्हणून तर लेडीज सीटवर बांगड्या घालून बस ना, बांगड्या घालून बस ना.
बसू देत ना, बसू देत. तू दे आणून ना, तू दे आण.
ते पोलीस पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
हो घ्या.
बांगड्या घालून बस ना, तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीटवर बसायची.
तू बस ना, तू बस ना.
देऊ का तुला साडी ओढणी देऊ का?
दे ना, दे ना.
देऊ का?
तुझ्याकडे जास्त असलं तर दे.
देऊ का तुला? <coughs> तुला कमी पडलंय वाटतं हम्म, म्हणून असा बसलाय.
हो
गाडी पोलीस स्टेशनला घ्या, पुढच्या चौकीला घ्या.
इथं कुठं चौकी? ओ मास्तर, काय करायचंय?
घरचे दिसत नाही वाटतं संस्कार, घरी आई बहीण दिसत नाही.
हो तुला दिसत भाऊ ते सगळं.
हा म्हणून तर असं, म्हणून तर आम्ही असं भावांच्या सीटवर बसत नाही.
हो हो.
आहे त्या ह्याला तिकडे उठव ना मग तू, तुझ्यात दम नाही का उठवायचा?
मग ते तिकडे काय बसले मग ते बघ ना.
माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते मी लेडीज सीटवरून.
खूप दम आहे तुझा का?
उतरले का?
हा मग माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते ना मी लेडीज सीटवरून.
इकडे समोर या
इकडे काय इथं दिसत नाही का?
तुला उठवलंय मी, आधी तुला बोलले ते तू कोण सांगणारा मला ह्या सीटवर बसायचंय.
मी नाही उठणार, याला उठव. याला इकडची सीट पहिलं तुझं. नाही गो, नाही उठणार. इकडे बस.
हा मग
ही सीट आहे इथं, इथं बस. तुला इथं बसायचं इथं
मास्तर.
इथं इथं बस ना आलाय.
बस.
गपे मुसकाड्या थोबड्या अशी देईल नाही ठेवून पडशील.
इथं बस. ए मुस्कडे, तू नको. दे ना, दे ना, दे ना.
दे ना म्हणजे?
चल चल, तू ते पोलीस स्टेशनला घे ना. चल ना, चल चल.
चल तू पोलीस स्टेशनला. बसलाय चुकीच्या सीटवर तू.
हो, बसू दे ना, मी बसू दे ना.
मुसकाड्या.
दे. कारण आहे इकडं, हे कारण आहे इकडं.
गप थोबडे.
इथं जागा खाली आहे, तू इथं बसत.
नालाय, शानपणा करू नको.
तुला इथंच बसायची.
इथं जागा खाली, तिथं जागा खाली म्हणजे तू शानपणा करू नको हं?
इथं बस, इथं बस.
तू शानपणा शानपणा करू नको तू.
मारलं ना, मारलं तू, मारलं ना,
मग तू चुकीच्या बसलाय. तू चुक- तू चुकीच्या सीटवर बसलाय.
मारलं तिने मला. हा, बसलाय ना.
मग मग तू चुकीच्या सीटवर बसलाय.
दोन मिनिटाच्या
तू चुकीच्या सीटवर बसलाय.
दोन मिनिटासाठी भोसरीसाठी तुला पैसे देते का?
असू दे. मग मारायची की?
हो.
तुम्ही थांबा हो. तुम्ही पकडा हो.
ए, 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 ए,
अरे अरे अरे, काय चालू आहे?
ओ थांबा.
ओ, थांबा.
तुम्ही पण थांबा हो.
का मारलं?
हो, तुम्ही यांना धरा इकडे.
तुला म्हणजे बाय माणूस कळतं का?
यांना पकड, यांना पकड. ही मारते ती.
हो, तुम्ही धरा यांना.
हो.
अरे अरे अरे,
हो.
हा? हा? बाईवर हात उचलतो तू? चल
तू उचल हात, तू उचल.
चल. शाळेची.